बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असा आज आपण गावरान कोंबडीचा झणझणीत रस्सा बनवतोय. हा रस्सा कसा बनवला ते तर तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. त्याआधी काही महत्त्वाच्या दोन तीन गोष्टी तिथं तुम्हाला सांगते. सर्वात आधी खूप जणांच्या अशा कमेंट यायला लागलेल्या आहेत की चिकन व्यवस्थित शिजलं जात नाही, ते चिवट होतं किंवा रश्श्यामध्ये ना स्मेल येतो, त्यामुळे लहान मुलं खात नाही. तर यावर मी खूपदा व्हिडिओ शेअर केलेले आहेत, तरीसुद्धा पुन्हा हा व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन आलेले आहे. सर्वप्रथम इथं मी गावरान चिकन घेतलेलं आहे. तुम्ही बॉयलर चिकन जरी घेतलं ना तरीसुद्धा चालणार आहे. इथं मी एक किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला छोटंसं वाटण तयार करायचं आहे. त्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर आणि थोडंसं सुकं खोबरं मी पाणी न घालता वाटून घेतलेलं आहे. आता इथं दोन चमचे तेल घातलं. मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून यामध्ये घातलेला आहे. कांदा छान असा परतला की त्यामध्ये तयार केलेलं वाटण घालायचं. इथे वाटण तुम्हाला नसेल घालायचं, नाही घातलं तरीसुद्धा चालणार आहे. वाटण न घालतासुद्धा आपण अळणी सूप तयार करू शकतो. यावर सुद्धा मी याआधी खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आपल्या चॅनलवर, तुम्ही नसेल पाहिले तर एकदा जरूर बघून घ्या. यामध्ये हळद घालायची, व्यवस्थित असं परतून घ्यायचं. पण आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट यामध्ये घातल्यामुळे काय होतं ना, जे अळणी सूप आहे ते छान दाटसर होतं, चवीलासुद्धा अप्रतिम लागतं. आणि खूप जर ही जी शिकायत असते ना की जे सूपचा स्मेल येतो त्यामुळे लहान मुलं खात नाहीत, तसं आलं लसणाची पेस्ट घालून जर तुम्ही अळणी सूप व्यवस्थित शिजवून घेतलं ना तर त्याचा अजिबात स्मेल येत नाही आणि चवसुद्धा खूप वाढते. त्यामुळे जरूर या पद्धतीने बनवून बघा. स्वच्छ धुतलेलं चिकन यामध्ये घालायचं. गॅस हा मोठा ठेवायचा आणि छान परतून घ्यायचं. बारीक गॅस केला तर खूप लवकर याला पाणी सुटतं आणि काय होतं ना, चिकन व्यवस्थित परतलं जात नाही आणि ते मग स्मेल राहतो त्यामध्ये. त्यामुळे मोठ्या गॅसवरच परतून घ्यायचं. झाकण ठेवायचं. दोन मिनटासाठी याला वाफ काढून घ्यायची. गॅस बारीक करायचा. पुन्हा ह्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं. छान असं मिक्स केल्याच्या नंतर यामध्ये ना मीठ घालायचं. खूप लवकरसुद्धा मीठ घालायचं नाही, दोन तीन मिनटासाठी व्यवस्थित परतून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मी दीड चमचा इथे मीठ घातलेला आहे. छोट्या चमचाने दीड चमचा इथं मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्याच्या नंतर व्यवस्थित याला परतून घ्यायचं, छान असं मिक्स करायचं. आता यानंतर तुम्ही गॅस मध्यम करायचा आहे आणि यावरती झाकण ठेवून याला पाच ते सहा मिनटासाठी छान असं वाफवून घ्यायचं आहे. इथं मी पाच मिनटासाठी हे चिकन वाफवून घेतलं. साईडच्या छोट्या टोपामध्ये इथं मी पाणीसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेले. चिकन शिजवत असताना पाणी छान असं कडकडीत गरम करून यामध्ये घालायचं किंवा कोमट घातलं ना तरीसुद्धा चालणार आहे, पण थंड पाणी इथं घालायचं नाही. थंड पाणी घातलं तर चिकन शिजल्याच्या नंतर चिवट होतं, चोथट होतं, ते खाताना व्यवस्थित लागत नाही. त्यामुळे इथं गरम पाणी घालायचं. गरम पाणी यामध्ये घातल्याच्या नंतर व्यवस्थित याला मिक्स करायचं आणि चिकन हे झाकण ठेवूनच शिजवायचं. ओपनली असं शिजवलं ना तरीसुद्धा ते चिवट होण्याची शक्यता असते किंवा कुकरमध्ये तुम्ही याच्या दोन शिट्ट्या करून घेतल्या ना तरीसुद्धा चालणार आहे.
पण पातेल्यामध्ये अगदी व्यवस्थित शिजलं जातं. चिकन शिजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही. गावठी चिकन असो किंवा आपलं नॉर्मल जे बॉयलर आपण चिकन खातो ते सुद्धा शिजायला वेळ लागत नाही. आता याला छान असं शिजवून घेतल्याच्या नंतर मी साईडला ठेवलेलं आहे. यामधलं सूप तुम्ही लहान मुलं जर तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्ही काढून ठेवू शकता. आता इथं मध्यम आकाराचे दोन कांदे मी पातळ चिरून घेतलेले आहे, ते कढईमध्ये घालायचे. थोडंसं तेल घालून कांदे छान असे तांबूस रंगावरती भाजून घ्यायचे. छान असे भाजले की लगेच हे काढून घ्यायचे. खूपदा मसाला भाजत असताना मी नेहमी सांगते की मसाला शक्यतो लोखंडी कढई किंवा लोखंडी तव्यामध्ये भाजायचा, म्हणजे रश्श्याची चव छान वाढते आणि मसालासुद्धा व्यवस्थित भाजला जातो. कांदा बघू शकता तुम्ही किती मस्त भाजलेला आहे. आता यामध्ये काही खडे मसाले घालायचे. यामध्ये दीड चमचा धणे, एक चमचा इथं मी पांढरे तीळ घेतलेले, थोडीशी खसखस, दोन तीन लवंग, मिरी, दालचिनी आणि थोडंसं जिरं, दोन तेजपान घालून हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. हे तुम्ही कांद्यासोबत जरी भाजून घेतलं ना तरीसुद्धा चालणार आहे. खूपदा हे सगळे जिन्नस मी वेगळे वेगळे भाजून घेते आणि जर वेळ कमी असेल तर मी कांद्यासोबत एकत्रसुद्धा खूपदा भाजून घेते. जसा तुमच्याकडे वेळ आहे त्या अंदाजाने इथं तुम्ही हा मसाला भाजून घेऊ शकता. कांद्यामध्ये जर भाजून घेतला तरीसुद्धा व्यवस्थित भाजला जातो. आता हे काढून घेतल्याच्या नंतर इथं मी अर्धी वाटी किसलेलं खोबरंसुद्धा भाजून घेणार आहे. हे आपलं नॉर्मल जे खोबरं असतं तेच इथं मी किसून घेतलेलं आहे. का तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ते व्यवस्थित वाटलं जात नाही, त्यामुळे इथं मी किसून भाजून घेतलेलं आहे. खोबरं भाजत असताना तेल घालण्याची आवश्यकता नसते. जसं जसं खोबरं भाजत जातं तसं तसं त्याचं तेल रिलीज होतं, त्यामुळे त्यामध्ये तेल घालण्याची गरज नाही. तेल न घालताच व्यवस्थित भाजून घेतलं. त्यानंतर रश्श्याला छान दाटसरपणा यावा किंवा चव छान यावी यासाठी इथं मी भाजलेले जे चणे म्हणजेच फुटाणे जे असतात ते सुद्धा इथं मी अर्धी वाटी घेतलेले आहेत. आमच्या इकडं इसवर करून ठेवला जातो, पण आपण नेहमी नॉनव्हेज खात नाही, कधीतरी एक महिना पंधरा दिवसातून खातो, त्यामुळे इथं इसवर बनवून ठेवणं पॉसिबल होत नाही. त्यामुळे इथं मी फुटाणे आणि त्यासोबत कधी कधी थोडीशी बाजरीसुद्धा भाजून घेत असते. पण जर मला जर कमी क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तर मी फक्त फुटाण्याचाच वापर करते. तुम्ही मसाला बघून घ्या. अशा पद्धतीने छान तांबूस रंगावरती मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आणि छान थंड झाल्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचा किंवा पाटा वरवंटा असेल त्यावर वाटून घेतला तरीसुद्धा चालणार आहे. कढईमध्ये दीड चमचा तेल घातलेला आहे. यामध्ये साठवणीतलं काळं तिखट दीड चमचा घातलेला आहे, अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा इथं मी घातलेला आहे कांदा लसूण मसाला आणि कोणत्याही ब्रँडचा चिकन किंवा मटन मसाला इथे तुम्ही घालू शकता. सगळे मसाले कोमट तेलामध्ये घालायचे आणि त्यानंतर यामध्ये अळणी सूप थोडं थोडंसं घालत हे मसाले परतायचे. यामुळे दोन फायदे होतात, एक तर मसाला व्यवस्थित असा भाजला जातो, करपत नाही आणि आपल्या रश्श्याला अतिशय मस्त अशी तर्री येते आणि रश्श्याचा जो फ्लेवर सुगंध खूप छान येतो. त्यामुळे अशा पद्धतीने नक्कीच रस्सा बनवत जा. सोबतच कोथिंबीरसुद्धा यामध्ये मी घातली होती.
आता यामध्ये तयार केलेलं वाटण घातलं आणि छान असं याला परतून घ्यायचं. वाटण परतत असताना गॅस मोठा करायचा आणि लहान गॅसवर वाटण परतायचं, म्हणजे नंतर रश्श्याला खूप छान तर्री येते. एक दोन कमेंट मला अशा होत्या की ताई आम्ही सेम तुझ्यासारखाच मसाला बनवतो, पण काय होतं ना आमच्या रश्श्याला तर्री छान येत नाही. त्याचं कारण असतं की मोठ्या गॅसवर खूप असं मसाला परतायचा नाही, गॅस लहान करून परतायचा, तेल सुटेपर्यंत परतायचा आणि त्यानंतरच मग यामध्ये आपण जे शिजवून घेतलेलं चिकन आहे ते घालायचं. तर इथं मी जे अळणी सूप होतं त्यासहितच यामध्ये मी चिकन घातलेलं आहे. यापैकी जे चिकन आहे त्याची तुम्ही सुकी फ्राय वगैरे बनवू शकता किंवा रश्श्यामध्ये सुद्धा चिकन खूप छान लागतं. तुमच्या गरजेनुसार तुम्ही यामध्ये पाणी वाढवू शकता. थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ घालताना थोडंसं बेताने घालायचं, का तर चिकन शिजवत असताना सुद्धा आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे थोडंसं टेस्ट करून पाहायचं आणि त्यानंतरच मीठ घालायचं. रस्सा तुम्हाला किती पातळ किती दाटसर आवडतोय त्या अंदाजाने इथं गरम पाणी घालायचं आणि पाच ते सहा मिनिटासाठी हा खळखळून रस्सा उकळून घ्यायचा. यावर सुद्धा झाकण ठेवूनच मी रस्सा उकळून घेतला होता. तुम्ही बघू शकता मस्त याचा घमघमाट सुटलेला आहे आणि तर्रीसुद्धा खूप छान येते, अजिबात चिकन चिवट होत नाही, खूप सुंदर लागतं. ज्वारीच्या भाकरीसोबत, भातासोबत, बाजरीच्या भाकरीसोबत छान लागतं. इतका सुंदर याचा घमघमाट सुटला होता की घरातील मिस्टरांना आणि घरातील मंडळीला रस्सा पिण्याचा मोह आवरला नाही, त्यामुळे प्लेटीत सगळ्यांना थोडा थोडासा रस्सा प्यायला दिला. तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी ट्राय करा, कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडासुद्धा आवडला ना तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या रिलेटेड म्हणजे जे कोणी नॉनव्हेज लवर असेल त्यांनासुद्धा ही रेसिपी शेअर करा, म्हणजे ते सुद्धा असं झणझणीत चिकन रस्सा बनवून खातील. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकला पाहत असाल तर आपल्या पेजला आणखी फॉलो नसेल केलं तर जरूर फॉलो करा आणि तुम्हालासुद्धा रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. बाय.